जय शिवराय मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एक पवित्र आणि अभिमानास्पद ठिकाण, भिवंडीजवळील मराडेपाडा गावातील छत्रपती शिवाजी महाराज भव्य मंदिराला. हे मंदिर केवळ भक्तीचे स्थळ नाही, तर आमच्या पराक्रमी इतिहासाची जिवंत आठवण आहे. प्रवासाची सुरुवात केली दादरवरून. हे जाणारी लोकलने ठाणे रेल्वे स्टेशनला उतरलो आणि लक्षात आले की मराडेपाडा जाणारी थेट बस नाही आहे, तर स्टेशनच्या बाहेर रिक्षावाले उपलब्ध आहेत. ग्रुप असेल तर पाचशे ते सहाशे रुपये देऊन वाले तुम्हाला मराडेपाडा गावापर्यंत घेऊन जातात. जी स्वतःची वाहन असेल, तुम्ही ठाणे मार्गे भिवंडी करून मराडेपाडा एकूण एकोणचाळीस किलोमीटर पडते आणि तुम्ही कल्याणवरून येत असाल तर तुम्हाला ते एकोणतीस किलोमीटर पडेल. माझा मित्र अक्षय बाईक घेऊन आला होता. आम्ही दोघे भिवंडी मार्गे निघालो. सकाळी ट्रॅफिक खूप असल्यामुळे तुम्ही जर स्वतःच्या वाहनाने जात असाल तर सकाळी सहा ते सात या दरम्यान निघा. भिवंडी पार केल्यावर मराडेपाडा गाव हे आठ किलोमीटर दूर होते, पण रस्ता खूप खराब असल्यामुळे वाहन सावकाश चालावे लागले. सुमारे दीड ते दोन तास प्रवास झाल्यानंतर अखेर आम्ही पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज या भव्य मंदिराजवळ. सर्वात प्रथम महादेवाच्या मूर्तीचे दर्शन झाले. मग समोर दिसला एक भला मोठा महादरवाजा, त्याच्या शेजारी चार बुरुज, भक्कम तटबंदी व त्या तटबंदी समोर असलेले मावळे. हे सर्व पाहताना एक क्षण वाटला की एखाद्या किल्ल्यावर आलो हो. मंदिराच्या महादरवाजातून आत प्रवेश केल्यावर समोरचे दृश्य मनाला भारावून टाकणारे होते. तर या मंदिराचे उद्घाटन सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. हे संपूर्ण मंदिर चार एकर परिसरात आहे व मंदिर हे एक एकरामध्ये आहे. मंदिराची उंची छप्पन फूट, महादरवाजा छत्तीस फूट, तसेच सभामंडप हा पंचवीस चौरस फूट क्षेत्रफळामध्ये आहे. मंदिराच्या पायरी मार्गाने वर चढताना डाव्या आणि उजव्या बाजूला तोफा लागतात. पायरी मार्गे चढून वर आल्यावर एक सुंदर असा सभामंडप दिसतो. इथे व्याख्याने, कीर्तने, सांस्कृतिक कार्यक्रम होतात. सभामंडपाच्या समोर मंदिराचा मुख्य गाभारा दिसतो. उजव्या बाजूला तुळजाभवानी मातेचे, डाव्या बाजूला जिजाऊ मातेचे दर्शन होते आणि मध्यभागी सहा फूट उंचीची कृष्णशिला कोरलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. या मूर्तीत महाराजांचा दरारा, तेज, आत्मविश्वास अगदी स्पष्ट दिसून येतो. ती मूर्ती पाहताना छाती अभिमानाने फुलते आणि डोळ्यामध्ये आदर दाटून येतो. मंदिराच्या चारही तटबंदीच्या खाली छत्तीस चाबुतराये शिल्प कोरलेली आहेत. यामध्ये महाराजांच्या जीवनातील काही ऐतिहासिक क्षण शिल्प स्वरूपात कोरलेले आहे, जसे अफजलखानाचा वध, आग्र्याहून सुटका, रायगडावरील राज्याभिषेक असे बरेच काही ऐतिहासिक क्षण कोरलेले आहेत. प्रत्येक शिल्पासोबत मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेत माहिती दिली आहे. तसेच तसेच मंदिराच्या चारही बुरुजांच्या खाली शिवकालीन शस्त्रावळी आहेत. यामध्ये तलवारी, ढाली, शिवकालीन शस्त्र अशी ठेवलेली आहेत. तसेच ही जागा केवळ मंदिर नाही तर आहे आमच्या पराक्रमी इतिहासाचे प्रतीक. इथे प्रत्येक विटेमध्ये आहे शिवरायांच्या शौर्याची आठवण आणि प्रत्येक झेंड्यामध्ये त्यांच्या स्वराज्याची प्रेरणा. या मंदिराचे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो. वाटेत सकाळी आणलेला डबा उघडला, जेवण केले आणि बाईकवर मित्राने मला ठाण्यात सोडले. तिथून दादरला जाणारी ट्रेन पकडली आणि मनात एकच भावना होती, जय शिवराय. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात.